नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. फेंगल चक्रीवादळाचा भूभागावर आल्यानंतर वेग कमी झालाय, प्रभाव कमी झालाय आणि त्यामुळे सध्या जे काही वातावरण आहे ते कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू या काही राज्यांमध्ये त्याचा प्रभाव पडलेला आहे. महाराष्ट्रातला त्याचा प्रभाव सध्या कमी आहे. वादळाचा प्रभाव कमी होत असून सध्या तरी महाराष्ट्रामध्ये केवळ धाराशिव, लातूर, बीड पूर्व किंवा यवतमाळ, वर्धा, नांदेड या भागात थोडी ढगाळ परिस्थिती आहे. इतरत्र हलकी ढगाळ परिस्थिती असली तरी पावसाचं वातावरण नाही. सुरुवातीला आपण थंडीचा अंदाज पूर्णपणे बघणार आहोत या मॉडेलनुसार आणि हे JFS model आहे. नंतर मात्र आपण पावसाचा अंदाज बघणार आहोत. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. सध्या महाराष्ट्रातील थंडी कमी झाली आहे. उद्या देखील महाराष्ट्रात थंडी कमी राहणार आहे. थोडं उत्तर महाराष्ट्रात थंडी जाणवेल. 4 तारखेला देखील महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण कमी राहणार आहे. हलकी गुलाबी थंडी राहील, परंतु थंडीची लाट असणार नाही. 5 तारखेला देखील थंडीचं प्रमाण कमी, 6 तारखेला देखील थंडीचं प्रमाण महाराष्ट्रात कमीच आहे. थंडीच्या प्रमाणात उत्तरेकडून आता थोडी वाढ ही 7 तारखेपासूनच सुरू होईल. 8 तारखेला आपण बघतो पूर्व विदर्भात थोडी थंडी वाढते थंडीच्या लाटेच्या स्वरूपात, तर उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, उत्तर मराठवाडा या ठिकाणी थंडीचं प्रमाण वाढायला लागेल. उत्तर महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण 9 तारखेपासून वाढणं अपेक्षित राहील. पुन्हा महाराष्ट्रात कडाक्याची थंडीची लाट उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, विदर्भ अशी 10 तारखेपासून सुरू होणार आहे. पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भयावह 10 अंशापेक्षा कमी झालेली थंडी, प्रचंड थंडीची लाट आपल्याला बघायला मिळणार आहे. या वर्षीचे रेकॉर्ड थंडी ब्रेक करते मी असं नेहमी सातत्याने सांगतोय. इतर वर्षांच्या तुलनेत या वर्षीची थंडी ही वेगळी आहे हे मी सांगायचा प्रयत्न करतोय, त्यामुळे ही बाब लक्षात घेणं आवश्यक आहे. JFS मॉडेलच्या पावसाच्या अंदाजासंदर्भात आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये आज पश्चिम महाराष्ट्रात आणि दक्षिण कोकणात थोडी ढगाळ परिस्थिती या मॉडेलने दाखवली आहे.
3 तारखेला मात्र दक्षिण मराठवाड्यामध्ये पावसाचा अंदाज दिला आहे. थोडा गडचिरोलीच्या दक्षिणेलाही पावसाचा अंदाज दिला आहे. पावसास अनुकूल ढग थोडं दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, गडचिरोली असे 4 तारखेला असणार आहे. जोरदार पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये गडचिरोलीच्या काही भागात, त्यानंतर लातूर, धाराशिवच्या दक्षिणी भागामध्ये, सोलापूर, काही प्रमाणात सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात पावसाचा अंदाज 5 तारखेला देण्यात आला आहे. याच भागात 6 तारखेला पावसाळी वातावरणाचा अंदाज देण्यात आला आहे. थोडं हलकं वातावरण याच भागात 7 तारखेला असेल. ECMWF मॉडेलने मात्र आज महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल आणि लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या भागात याचा अंदाज देण्यात आला आहे. 3 तारखेलाही याच भागात पाऊस असेल. शिवाय महाराष्ट्रभर पावसास अनुकूल ढग वाढतील असा अंदाज आहे. 5 तारखेलाही ECMWF मॉडेलने महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिला आहे, पण अतिशय विरळ अशा प्रकारची वातावरण निर्मिती होणार आहे, कारण दक्षिण भारतातील आणि विशाखापट्टणमकडील पावसाळी वातावरण कमजोर होत आहे. 5 तारखेला मात्र महाराष्ट्रात काही भागात हलकी गारपीट आणि पावसाचा अंदाज कायम आहे. याचा जिल्हा किंवा तालुका निश्चित सांगणं थोडं कठीण असेल. 6 तारखेला हे वातावरण सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रभावी असण्याची शक्यता कायम आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून थोडं पावसाळी वातावरण कायम राहण्याचा अंदाज 7 तारखेला आहे. 8 तारखेपासून मात्र या पावसाचा प्रभाव महाराष्ट्रातला संपेल. दक्षिण भारतावर वादळी प्रभाव अजून कायम असून हा वादळी प्रभाव आज दिवसभरामध्ये दक्षिण भारतातून अरबी समुद्राच्या दिशेने सरकणं अपेक्षित आहे. उद्या मात्र हा गोवा आणि मंगळूरच्या दरम्यान अरबी समुद्रामध्ये सरकून जाईल आणि अरबी समुद्रात सरकल्यानंतर तो विरुद्ध दिशेने प्रवास करणार आहे. पुन्हा एकदा त्याला वादळ म्हणून गती प्राप्त होईल, मात्र त्याचा भारतावरचा प्रभाव त्या दरम्यान कमी होणार आहे. सध्या आपण केवळ महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सध्या लगेचच पावसाळी परिस्थिती नाही, परंतु चंद्रपूर, गडचिरोली किंवा नांदेडच्या काही भागात हलकी मेघगर्जना होऊ शकते असा अंदाज आहे.
आपण जेव्हा 8-9 तारखेपर्यंत एकत्रित अंदाज बघतो तेव्हा मात्र आपल्याला गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, बीड, अहिल्यानगर, सोलापूर, लातूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे पूर्व या भागात पावसाचा अंदाज कायम आहे. थोडंफार प्रमाणात जळगाव दक्षिण, मालेगाव पूर्व किंवा छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अमरावतीच्या आणि अकोल्याच्या उत्तरेला पावसाचा अंदाज कायम ठेवण्यात आलेला आहे. यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात किंवा अमरावतीतही, वाशिममध्ये देखील पावसाचं प्रमाण कमी राहण्याचा अंदाज सध्या मॉडेल देत आहे. पावसास अनुकूल ढग महाराष्ट्रात येणं आज अपेक्षित आहे. त्यामुळे आज थोडं लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागात पावसास अनुकूल अशी स्थिती आज उशिरा तयार होऊ शकते असा अंदाज आहे. हे वातावरण अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेडमध्ये देखील प्रभावी असण्याची शक्यता उद्या सकाळपासून आहे. उद्या दिवसभराचा अंदाज घेतला तर महाराष्ट्रभर हे ढगाळ परिस्थिती वाढण्याचा अंदाज आहे. फार पावसाचा अंदाज नाही, परंतु महाराष्ट्रभर ढगाळ परिस्थिती अगदी नंदुरबारपर्यंत वाढेल. मालेगाव, जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली भागात पावसास अनुकूल ढग असू शकतात. आत्ताच्या अंदाजानुसार 5 तारखेला सकाळीच छत्रपती संभाजीनगर ते जळगाव आणि जालन्याच्या काही भागात, अकोला, अमरावतीच्या उत्तरेला गारपिटीचा किंवा पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये सांगली, सोलापूर, सातारा या भागात देखील पावसास अनुकूल स्थिती 5 तारखेला असणं अपेक्षित आहे. तारखेला अहिल्यानगर, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा या भागात पावसाचा अंदाज आहे आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. 6 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली या भागात पावसाचा अंदाज कायम आहे राहील. 7 तारखेपर्यंत साधारण ढगाळ परिस्थिती, काही विभागात पावसाचं वातावरण दक्षिणेला असण्याची शक्यता आहे. मात्र फार पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये टिकून राहील असं नाही. 8 तारखेपासून या पावसाचा जोर महाराष्ट्रातला कमी होईल. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडे हे वातावरण सरकणार आहे. त्यामुळे 8 तारखेनंतर आपण पावसाचा अंदाज दिलेला नाही. त्यामुळं एकूणच पावसाचा अंदाज जसा कमी होईल तशी कडाक्याची थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये उसळणार आहे आणि याचा प्रकृतीवर आणि वातावरणावर, पिकांवर देखील परिणाम होईल. त्यामुळे शेतकरी जाणकार आहेत, त्यांनी आपल्या पिकांना कुठल्या फवारण्या घ्यायच्या त्या घ्याव्यात आणि रोगराईपासून पिकांचा बचाव करावा.